नमस्कार, Bulettin13 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
नमस्कार, Bulettin13 न्यूजवर एक महत्त्वाची विशेष बातमी पाहत आहोत. बातमी आहे चोरी संदर्भातली. ग्राहक बनून आलेल्या दोन वृद्ध महिलांनी तब्बल 1.5 लाख रुपयांच्या महागड्या साड्या हातोहात लांबवल्या. येवला शहरात सूर्यकी पैठणी शोरूममध्ये ग्राहक बनून आलेल्या दोन वृद्ध महिलांनी दुकानदाराला बोलवण्यात व्यस्त ठेवत तब्बल 1.5 लाखाच्या महागड्या साड्या लंपास केल्या. संपूर्ण प्रकार CCTVमध्ये कैद झाला असून चोरीमुळे दुकानदाराचे मोठे नुकसान झाले. याबाबत पोलिसांना या चोरट्या महिलाचा शोध घ्यावा अशी मागणी होत आहे. Bulettin13 न्यूजसाठी विलास कांबळे, येवला.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Bulettin13 news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.